हातात झाडू, स्वच्छतेने गाडू, अंधश्रद्धा हा संदेश महाराष्ट्राला देणारे संत गाडगे महाराज यांनाही सर्वप्रथम वंदन. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान काळ्याकुट्ट अंधारात एखाद्या विद्युलतेनं चमकून जावं आणि सगळीकडे प्रकाशाचं साम्राज्य प-, पसरावं, तद्वत गुलामीच्या अत्याचाराच्या अंधकारात ज्यांनी स्वातंत्र्याचा, स्वाभिमानाचा, आत्मसन्मानाचा सूर्यप्रकाश पसरिला असे सर्वजन प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम वंदन. सोबतच आज मंचावर ज्यांचा सन्मान झाला आमचे गुरुवर्य, ज्यांच्या सहवासामध्ये आम्ही घडलो वाढलो आणि आम्हाला योग्य ती दिशा मिळाली, ते आमचे वडील, या गावातील सर्व ज्येष्ठ यांनाही सर्वप्रथम वंदन करतो.
झाड थोडं बाजूला घे बरं जाऊन.
आणि एक मुख्य गोष्ट, आदरणीय आपल्या गावचं नेतृत्व विठ्ठल भिसे सर यांची आमची आठ दिवसापूर्वी भेट झाली आणि नव्यानं पुन्हा काहीतरी आपल्याला करणं गरजेचं आहे असं प्रकर्षाने त्यांनी दाखवून दिलं.
आणि मी जर तुझा थोडं झाड हाल
आणि पुन्हा एकदा ज्या डोक्यात कल्पना होत्या की या गावामध्ये काय काय घडलं पाहिजे आणि हा गाव कोणत्या दिशेनं गेला पाहिजे या अनुषंगानं काही गोष्टी मनात होत्या, त्या गोष्टी मी बोलून दाखवल्या आणि तात्काळ आम्ही त्याच दिवशी नियोजन केलं की आता ह्या गावाला पुढं घेऊन जाण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल ती तात्पुरती चर्चा केली. मुख्य मुद्दा हा आहे की या गावाला पुढं घेऊन जाणं. सन्मान हा तात्पुरत्या स्वरूपात असतो, कारण सन्मान पुढं गेल्यानंतर ज्या ज्यावेळेस आपण काम करत जातो, पुढं जात असतो, त्यावेळेस सन्मान होत असतात. परंतु खरं एवढे सत्कार झाल्यानंतर, अ, मलाही या ठिकाणी अभिमान वाटला की आपल्या गावातून बघा वेगवेगळ्या क्षेत्रात किती जण पुढं आलेले आहेत आणि हे पुढं जाऊन आपल्या गावाचं नाव त्या ठिकाणी लौकिक, लौकिक करत आहेत. ह्या गोष्टी कुठून घडल्यात? इथून घडलेल्या आहेत, या भूमीतून घडलेल्या आहेत. कारण ग्रामीण भागामध्ये आपल्या गावामधचं खूप मोठं पोटेन्शियल आहे, प्रचंड गुणवत्ता आपल्या लेकरामध्ये आहे. ही लेख गुणवत्ताला पुढे घेऊन जाण्यासाठी या गावामध्ये काय काय गोष्टी गरजेच्या आहेत ह्या गोष्टी आम्ही ओळखल्या दोन हजार दोन हजार दोनला, पंचवीस वर्षापूर्वी. विठ्ठलराव आम्ही कॉलेजपासून सोबत होतो. या गावामध्ये बदल घडवून आणण्यासाठी सुरुवातीला आपण एक दिशादर्शक कार्यक्रम ठ-, ठेवला होता, एक नाटक ठेवलं होतं, बिनबुडाच्या गावाला बुड बसवायचं. आपण त्यावेळेस सगळे जुने लोक इथं आहेत. ज्यावेळेस आपण गावातून जात होतो त्यावेळेस गुडघाभर चिखल होता. इथं धोंडी तात्याच्या मळ्यामध्ये जात असताना इथूनच एक र-, पाऊल वाट होती. या पाऊल वाटेसोबत सरसोबत आम्ही राहायचो नेहमी. सर राज्यशास्त्राचे प्राध्यापक, आम्ही बारावीला होतो. सर मळ्यात जाताना येताना राज्यशास्त्रावर बऱ्याच गोष्टी सांगायचे. म्हणजे त्या काळ जो होता, गणेशराव आहेत, बालू आहे, बरेच लोक इथले आहेत साक्षीदार, की जुने सुद्धा लोक आहेत की गावातून जात असताना जे सालगडी म्हणून काम करायचे ते पहाटे उठायचे आणि आपल्या मालकाच्या घरी पाणी भरायचे. किती कष्ट होते त्या काळात. ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी नवीन नेतृत्व सोबत काही चांगले विचार खूप गरजेचे होते आणि म्हणून आम्ही पुढे येऊन त्या ठिकाणी एक चांगले विचार मांडले आणि त्या विचाराला पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या विठ्ठलरावनी आणि त्यांच्या आपल्या सगळ्या टीमनं त्या ठिकाणी केलं आणि बऱ्याचशा भौतिक गो-, गोष्टी इथं अस्तित्वात आल्या.
स्वराज हे काय वरून घेतला.
परंतु माझा एक निष्कर्ष आहे, असा एक अनुभव आहे की सगळ्या भौतिक गोष्टीनं प्रगती होती असं नाही.
कारण ग्राम सुधारणेचा जो मूलमंत्र आहे हा मूलमंत्रच असं सांगतो की साऱ्या जणांनी यावं एकत्र. जोपर्यंत तळागाळातला माणूस, सर्व जाती धर्मातला माणूस एकत्र येत नाही, चांगला विचार करत नाही आणि भविष्यातील दिशा ठरवत नाही, तोपर्यंत बदल हा होत नाही. मी आज सकाळीच एक वाक्य वाचलं, मस मलाला युसुफजई नावाची एक मुलगी आहे पाकिस्तानातली, तिने एक सुंदर वाक्य लिहिलं, जग बदलायचं असेल तर काय करावं लागेल, कोण बदलू शकतो? एक मूल जग बदलू शकतो, एक शिक्षक जग बदलू शकतो, एक पुस्तक जग बदलू शकतो आणि एक पेन जग जग बदलू शकते. या चार गोष्टी जगाला बदलू शकतात. आपल्याला जगाला नाही बदलायचं, आपल्या गावाला जे बुड बसलंय त्याला कळस चढवायचं आहे. पुन्हा एकदा नव्यानं एक अभियान आलं, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. त्या काळात आलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा आणि संत गाडगे महाराज स्वच्छ अभियान. या अभियानातून आपण या गावाची ठेवण ठेवली, पाया भरला, आपल्याला कळस चढवायचा. मध्यंतरी काही गोष्टी गेल्या, तो मंथनाचा काळ समजा, कारण मंथनातून काही गोष्टी निघत असतात, चांगल्याही निघत असतात, वाईटही निघत असतात. आपण ऐकतोय समुद्र मंथन झालं.